मोझरीमध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी. सातव्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली, त्यांचा जीव धोक्यात गेला आणि सरकारनं लेखी पत्र देऊन ते उपोषण सोडवलं. लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये बच्चूभाऊंना असं वाटलं की शेतकऱ्यांचे प्रश्न उपोषण करूनही सुटत नाहीत, सरकारला जाग येत नाहीत, म्हणून भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्या घरापासून तर भारतातली शेतकऱ्याची पहिली आत्महत्या साहेबरावजी करपे यांच्या गावापर्यंत त्यांनी पैदल यात्रा काढली. त्यांच्या पायाला फोडं आलेत, पाय सुजलेत, तरी त्यांनी ही यात्रा केली. हे एक आंदोलन झालं. अजून 2-3 आंदोलनं केलीत. सर्व आंदोलनांचं या ठिकाणी सांगणं शक्य होणार नाही. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बच्चूभाऊ फिरत आहेत. निवडणुका झाल्यानंतर तर आतापर्यंत बच्चूभाऊंनी जवळपास 500 भाषणाच्या वर भाषणं झाली असतील, 500च्या वर भाषणं झाली असतील. इतक्या भाषणामध्ये एखादं वाक्य चुकीचं जाणं हे काही फार त्याच्याविषयी आक्राळ विक्राळ विरोध दर्शवणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे साहजिकच आहे. पण बच्चूभाऊ असे का बोलले? बच्चूभाऊ हे बोलले, परंतु आज तरुण शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये कदाचित असे विचार असतील आणि तरुण शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असे विचार का येत आहेत याचं कारण असं आहे की समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विषमता निर्माण झालेली आहे.